छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शुक्रवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी बारा वाजता दरवर्षीप्रमाणे यावर्षी वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री व्यास सर, केंद्रप्रमुख, पंचायत समिती तिवसा, उद्घाटन पाहुणे जानरावजी मनोहर, पत्रकार, शाळेचे अध्यक्ष श्री भूषण भाऊ यावले, दिलीप भाऊ शापामोहन, सामाजिक कार्यकर्ते, प्रक्षिक भाऊ शापामोहन, पत्रकार, श्री नंदकिशोर मते, पत्रकार, सुनील भाऊ घोरमाडे, पत्रकार, यावले मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. या व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई सावित्रीबाई फुले तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं दीप प्रज्वलन आणि पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. विविध देशभक्तीपर गीत गायन, नृत्य, चिमुकल्यांचं प्रदर्शन सांस्कृतिक कार्यक्रमात सादर करण्यात आले. हा वार्षिक स्नेह संमेलन उत्साहानं, खूप आनंदानं साजरा करण्यात आला आहे. यावेळी उपस्थित व्यासपीठावर मान्यवर आणि विद्यार्थ्यांचे पालक मंडळी तसेच विद्यार्थी मित्रगण आणि समस्त शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.